नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या अकराव्या म्हणजे शनी ग्रहाच्या कुंभ राशीच्या मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य तथ्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं व्यवस्थित नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय या व्हिडिओच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत सगळ्याच्या सगळा पाहायला विसरू नका. मंडळी, आपल्या राशीला नवीन वर्ष दोन हजार पंचवीस कसं राहणार आहे म्हणजेच वार्षिक राशी भविष्य व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्यामुळे आपण करू शकाल संपूर्ण वर्षाचं एक ढोबळ नियोजन. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असलेली आणि सुरू होणारी शनीची साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला याच महिन्यात एकोणतीस मार्च पासून सुरू होणारी शनीची पनवती या विषयांचे व्हिडिओ केलेले आहेत, लिंक खाली दिलेले, अवश्य पहा. चला तर जाणून घेऊया या महिन्यात आपली कुंभ राशी कशी काय रिॲक्ट करणार आहे या मार्च महिन्यामध्ये. आपल्याच राशीमधून सध्या शनीचं गोचर भ्रमण सुरू आहे. शनीचं आपल्याच राशीमधून गोचर भ्रमण सुरू असल्यामुळे आपल्या कार्यातील यश व कार्याची गती ही चांगली राहील. मान सन्मान, पतप्रतिष्ठा वाढेल. तसे प्रसंग आपला आत्मविश्वास सुद्धा वाढवायला मदत करते. परंतु शनीच्या या शुभ परिणामांबरोबर काही अशुभ परिणाम सुद्धा आपल्याला मिळताना दिसते. या शनीची दृष्टी तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानावर पडत असल्यामुळे आपली भावंड, आपले जवळचे मित्र, सहकारी यांच्याशी असलेले नातेसंबंध यामध्ये मात्र अचानकपणे अडचणी निर्माण होण्याची शक्यता दिसते आहे. वितुष्ट त्यामुळे निर्माण होऊन तो थोडासा धोका वाढेल. तसेच ज्यांच्या भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू आहे त्या ठिकाणी आपल्या भागीदाराबरोबर सुद्धा वादविवाद होऊ शकतो. दोघांच्या सामंजस्यामध्ये तफावत निर्माण होऊन आपल्या व्यावसायिक भूमिकेला त्याचा त्रास होऊ शकतो आणि व्यवसाय अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे अवश्य सांभाळा, काळजीपूर्वक लक्ष द्या.
तर आपल्या जोडीदाराच्या आरोग्याच्या समस्या सुद्धा या काळात वाढताना दिसतील. त्याचा अर्थातच परिणाम आपल्या कार्यक्षेत्रावर, कौटुंबिक जीवनावर होताना दिसेल. त्यामुळे नातेसंबंध, आरोग्य, आर्थिक नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेचं नियोजन फार गंभीरपणे आपल्याला या महिन्यात करावं लागणारच आहे. कारण शनी आपली राशी याच महिन्यात एकोणतीस तारखेला बदलतोय, म्हणजे आपल्या कुंभ राशीतून तो गुरुग्रहाच्या मीन राशीमध्ये येतोय, कुटुंबाच्या म्हणजे कुंडलीच्या कुटुंबस्थानात, दुसऱ्या घरात. कुंडलीच्या दुसऱ्या घरामध्ये येत असल्यामुळे आपल्या कार्यातील महत्त्वाच्या गोष्टींचा उरक आपल्याला याच महिन्यात जेवढा शक्य होईल तेवढा उरकायचा आहे. कारण आपल्या राशीतील शनीचं म्हणजे प्रथम स्थानातील गोचर भ्रमण आपल्या कार्यातील यशप्राप्तीसाठी बऱ्यापैकी शुभ समजलं जातं. नोकरीच्या संदर्भात सुद्धा या महिन्यात आपल्याला फार काळजीपूर्वक वागायचं आहे, निर्णय घ्यायचे आहे. शक्यतो या महिन्यात नोकरीतील बदल टाळायचा आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात याच शनिग्रहाबरोबर रवी सुद्धा चौदा मार्च पर्यंत गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे कामातला आपला आळस आणि उत्साह काही वेळेला कमी होताना दिसेल. तर सरकारी कामातील विलंब वाढेल, त्यामुळे सरकारी कामावर अधिक लक्ष द्या. सरकारी अधिकारी व्यक्तींबरोबर जुळवून घ्या. या काळामध्ये आपल्या वडिलांच्या आरोग्यावर सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. दुसऱ्या घरातील राहू आणि त्याच्याबरोबर येणारा रवी ग्रह चौदा मार्च नंतर आपल्या खर्चाचं प्रमाण थोडंसं वाढवताना दिसेल. अर्थात हे खर्च आपल्या कुटुंबावर होताना दिसतील. तर आपल्या वाणीतील दोष मात्र तो वाढवतो. बोलण्यामध्ये अचानकपणे नको असलेले शब्द येतात, त्याची अपेक्षा समोरच्याकडे नसते. त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं आपल्या बोलण्यामुळे. याचा अनुभव आपण सर्वच मंडळी या महिन्यात सोशल मीडियावरती घेतलेलेच आहे की नुसतं बोलल्यामुळे संपूर्ण आयुष्य खराब होऊ शकतं. तेव्हा आपल्या बोलण्यावर लक्ष ठेवा, काही ठिकाणी मौन बाळगणं उत्तम राहील. तसेच या काळामध्ये अपेय व अखाद्य पदार्थांचं सेवन कमी करा, शक्य झालं तर टाळाच. या काळामध्ये फूड पॉयझनिंगचा धोका संभवतो आहे, त्यामुळे खाण्यापिण्याचं पथ्य सांभाळायला विसरू नका. विशेष करून वात आणि कफ वाढवणाऱ्या पदार्थांचं पथ्य सांभाळा. या महिन्यातील शनी, राहू, रवी, बुध, केतू हे ग्रह आपल्या नोकरी, व्यवसाय, खर्च, सरकारी कामं यासाठी बाधक होऊ नयेत म्हणून दत्त महाराज, दत्तगुरू आणि महादेवांची उपासना वाढवा. शक्य झालं तर महादेवाच्या मंदिरात रोज दर्शन घेऊन जल किंवा दूध अर्पण करायला विसरू नका. म्हणजे हे सगळं खरं असलं, थोडेसे अशुभ परिणाम, तरी सुद्धा आपण या सर्वांमध्ये काळजी घेत असाल तर चतुर्थ स्थानातील गुरुग्रह आपल्याला या सगळ्यांमध्ये साथ देईल चांगल्या अर्थाने आणि मदत करेल, कार्याची योग्य दिशा सुद्धा दाखवेल. विद्यार्थ्यांना मात्र या महिन्यात आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. रात्रीचं जागरण करून अभ्यास करण्यापेक्षा सकाळी लवकर उठून अभ्यासाला लागणं फायद्याचं राहील. या महिन्यात आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांशी संवाद साधताना सुद्धा काळजी घ्यायची आहे. वादावादी होणार नाही याची दक्षता पालक वर्गाने घ्यायची आहे. तर मुलांच्या करिअरबद्दल त्यांच्याशी अवश्य संवाद साधण्यासाठी हा महिना उत्तम राहील. सासूरवाडी बरोबर मिळून काही काम करणार असाल तर अवश्य विचार करू शकता. सासूरवाडीच्या मंडळींकडून आपल्या कार्याला योग्य ते सहकार्य मिळण्याचा हा महिना आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याच्या आधी माहिती घ्या, त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे व्हॉट्सअपचा तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. माहिती करून घेऊया शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीसाठी हा मार्च महिना आपल्या राशीला काय सांगतो. तर या महिन्यात electronic, power, I T, chemical, steel, banking, finance या सेक्टरवरती लक्ष देत आहे, गुंतवणुकीचा विचार करताय तर फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्या मंडळींनी मात्र घाई करून ट्रेडिंग करायचं नाही, नुकसान होईल. थोडी अधिक काळजी घ्या आणि संयम राखा. मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. या महिन्यापासून चंद्राच्याच गोचर भ्रमणानुसार थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ आपण जाणून घेत आहोत. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस जे आपण नेहमी जाणून घ्यायचो ते अजून सोप्या रीतीने समजायला आपल्याला मदत होईल. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये मात्र विसरू नका. महिन्याचे पहिले दोन दिवस म्हणजे पहिले चार दिवस म्हणजे एक ते चार मार्च हे दिवस आपल्यासाठी उत्तम लाभ द्यायला, सुखद अनुभव द्यायला मदत करतील. नवीन कार्याचे निर्णय घ्यायला उत्तम दिवस आहेत एक ते चार मार्च. मात्र पाच सहा मार्च हे दिवस आपल्यासाठी थोड्या चिंता वाढवणाऱ्या असतील. त्यामुळे बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष देऊन आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडून देऊ नका आणि आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. सात आठ नऊ मार्च या तारखांना अतिउत्तम परिणाम मिळण्याचा कालखंड राहील. विद्यार्थ्यांना सुद्धा हा कालखंड शुभ फलदायी राहील. कामातील यश आणि उत्साह वाढवणारे हे दिवस असतील. नोकरीसाठी इंटरव्ह्यू देणार असाल तर शुभ दिवस. परंतु दहा अकरा मार्च हे दिवस आपल्याला वादविवादापासून लांब राहा अशी सूचना देत आहेत. काही प्रसंगात पडतनमत घ्या, माघार घ्या किंवा त्याकडे लक्ष देऊ नका, बरं राहील. बारा तेरा मार्च हे दिवस सुखसमाधान वाढवणारे असतील. पती पत्नी, प्रेमी यांच्यातील आनंद आणि प्रेमसंबंध वाढवायला मदत करेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यासाठी हा उत्तम कालखंड. चौदा पंधरा सोळा मार्च आरोग्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. धावपळ दगदग कमी करा. लांबचे प्रवास करणार असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन नंतर प्रवासाला लागा.
सतरा ते तेवीस हे सात दिवस अत्यंत सुंदर अनुकूल परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. या महिन्यातील हे सर्वोत्तम परिणाम देणारे दिवस राहतील. रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ राहील. यश मिळवण्यासाठी सुद्धा खूप सुंदर मदत मिळेल. नोकरीच्या शोधामध्ये असलेल्या मंडळींना नोकरी मिळण्याची संधी या काळात अधिक प्रमाणामध्ये राहील, तर काहींना प्रमोशनची बातमी या दिवसात मिळू शकते. आपल्या जवळच्या लोकांचं सहकार्य आणि नवीन लोकांच्या होणाऱ्या ओळखी आपल्या यशामध्ये, फायद्यामध्ये अजून अनुकूलता वाढवते. चोवीस, पंचवीस, सव्वीस हे तीन दिवस आर्थिक व पैशाच्या व्यवहारामध्ये सांभाळण्याची सूचना देत आहेत. कुठल्याही प्रकारच्या उसनवारी आणि उधारीचे व्यवहार या काळात शक्यतो करू नका, टाळा. पैशाच्या बाबतीमध्ये कोणालाही अतिरिक्त भावनेच्या भरात शब्द देऊ नका. सत्तावीस ते एकतीस मार्च हे शेवटचे पाच दिवस या महिन्यातले सर्वोत्तम दिवस राहतील. कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात या दिवसात अवश्य करू शकता. चांगल्या काही संधी नोकरी आणि व्यवसायात निर्माण होताना दिसतील, त्याकडे अवश्य लक्षात लक्ष ठेवायचं आहे की जेणेकरून ती संधी आपल्या हातातून जाता कामा नये. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. जवळपासचे प्रवास या काळात अवश्य आपण प्लॅन करू शकता. आर्थिक लाभाचे नवीन संधी मिळतील. या काळात प्रॉफिट बुकिंग करायची संधी बिलकुल सोडू नका. नवीन पाहुण्यांच्या गाठीभेटी, जुन्या मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी आपल्या आनंदामध्ये भर घालतील. त्यामुळे एखादी जवळची पिकनिक प्लॅन करत असाल तर अवश्य करू शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी दत्त महाराजांची उपासना वाढवायची आहे. त्यासाठी रोज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एक माळ जप अवश्य शांत चित्ताने पठण करा. तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. म्हणजे ही होती आपल्या कुंभ राशीची मार्च महिन्यातली राशी भविष्याची माहिती. आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. त्याचप्रमाणे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाशी सांगितलेल्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा जर आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा प्रभावितपणे वाढवण्यासाठी आणि ती प्रभावी होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दाखवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला मदत होते. काही वास्तुदोष असतील तर ते सुद्धा कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळते. अनेकांनी याचा खूप सुंदर अनुभव घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा हे पात्र ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर असा हा कुंभ राशीसाठी राहणार आहे मार्च महिना. आनंदाचा, सुखसमृद्धीचा, आपल्या इच्छापूर्तीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.